कार्यकर्त्यांना दिशा देणारा मेळावा आहे. रिपब्लिकन पक्षाची ताकद पुण्यामध्ये उत्तरोत्तर वाढत आहे. आपण पाहिलंय, महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये रिपब्लिकन पक्षाची ताकद वाढत असताना पुणे शहराची ताकद ही नेहमीच मोठ्या प्रमाणात वाढत असते. मला या ठिकाणी एकच सांगायचं या ठिकाणी की आपली जी ताकद आहे, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत ती ताकदीचा आपल्याला विचार करून आपण जास्तीत जास्त नगरसेवक त्या माध्यमातून निवडून आणणार एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथे थांबतो. जय भीम.
सायलीताई पवार या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सायलीताईंचं मनापासून स्वागत. त्यांना विनंती आहे, आपण पलीकडे दुसऱ्या साईडला खुर्च्या रिकाम्या आहेत, त्या ठिकाणी आपण जाऊन बसावं. आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सूचना द्यावा. सायलीताई पवार यांना विनंती आहे की आपण कोपऱ्याच्या त्या खुर्च्यांवर जाऊन बसावं सर्व कार्यकर्त्यांना घेऊन. यानंतर मी रोहिदासजी गायकवाड यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मत थोडक्यात व्यक्त करायचं.
या ठिकाणी मीनाताई घाटे हे देखील उपस्थित आहेत. त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, उजव्या साईडच्या खुर्च्यांवरती आपण बसून घ्यायचे.
आजच्या या संकल्प मेळाव्याला उपस्थित असलेले माननीय रामदासजी आठवले साहेब, चंद्रकांत पाटील साहेब, त्याचप्रमाणे सर्व रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बंधू आणि भगिनी, आज या पुण्यामध्ये अहिल्या आश्रम या मैदानामध्ये, त्या मैदानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पावलं पवित्र झालेल्या अशा या भूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा संकल्प मेळावा.